buldhana चा जे एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टचं एक निवेदन की इथे नव्यानं एअरपोर्ट करण्यात यावं. चर्चेमध्ये विकास कामाचा विषय फार नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांना buldhana चा जे एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टचं एक निवेदन की इथे नव्यानं एअरपोर्ट करण्यात यावं आणि barhanpur, malkapur, buldhana आणि chikhali हा रेल्वे मार्ग जर झाला तर बुलढाण्यावरूनच आपल्याला दिल्लीला जाता येते, उत्तर भारतामध्ये जाता येते आणि मुंबईला पण त्या ठिकाणी जाता येते. आणि तिसरा रस्ता हा जो malkapur buldhana chikhali जो चार रस्ता जो आहे हा चार पदरी करण्यासंदर्भात buldhana शहराला बाह्य वळण रस्ता करून राजूर घाटातली वाहतूक एकेरी करून तो जो रस्ता आहे तो रस्ता करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.